कुणी रायगडावरती गेला, मेलेला माणूस उठून उभा राहील, इतकी क्षमता, इतकी ताकद, इतकी ऊर्जा ही रायगड किल्ल्यामध्ये आहे. परंतु या धनगरांच्या झोपड्यामध्ये लाईट नाही आज पण. आज तिथं जो रोपवे आहे, सगळी लोक त्या रोपवेमधून जातात, परंतु बाळंतीण बायका सुद्धा आमच्या चालत जातात तिथून. रोपवेमध्ये त्यांना जायला परवानगी नाही. हे जे सगळे प्रकरण आहेत, मी आज तुमच्या साक्षीनं हे नोटीस फाडून टाकतोय आणि त्या सर्व धनगर समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून माझी आहे. असतील, मायनर ओबीसी, सर्व समाजातली सगळी लोक हे महाराजांच्या बरोबर जीवाला जीव द्यायला तयार होती आणि महाराजांनी ह्या सर्वांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्यामध्ये धनगर समाजाचाही खूप मोठा महत्वाचा वाटा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये रायगडावरती सर्व तिथल्या कामगिरी या सर्व धनगर समाजावरती असायच्या. आता या सह्याद्रीचा एवढा मोठा अवाढव्य पर्वतरांग आहे आणि या अवाढव्य पर्वतरांगेमध्ये सुईसारख्या छोट्या वाटा शोधायच्या आणि त्या सुईसारख्या वाटा शोधून जिथं कुठं दुश्मन आहे त्याला शोधायचा, त्याच्यावरती हल्ला करायचा, सपासप वार करून त्यांना संपून परत यायचं, परत त्या वाटा मुजवायच्या, परत नव्यानं वाटा निर्माण करायच्या. मेंढ्या राखत असताना शत्रूंची सर्व माहिती घ्यायची आणि ते गुप्तहेरांच्या मार्फत परत महाराजांच्या पर्यंत पाठवायची. असे असंख्य कामं ही मावळ्यांनी केलेली आहेत. आता परवा 9 तारीख झाली, 9 तारखेला शिवराज्याभिषेक दिन होता तिथीनुसार, आणि जेव्हा महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला त्या दिवशी सुवाना देवकाते हे अत्यंत विश्वासू सरदार हे त्या सोहळ्याला तिथे उपस्थित होते. आता महाराजांच्या पश्चात रायगडावरती म्हणजे 1680ला महाराजांचं देहावसान झालं, तिथून 1780, 1880, 1980, आता हे राजकारण हे सुरू झालं 80 नंतरच्या काळामध्ये जवळपास 300 वर्ष या सर्व जे 24 कुटुंब तिथं आहेत, उकिरडेकर आडनावाचे आहेत, गोरे आहेत, या सर्व लोकांनी तिथं महाराजांच्या समाधीची सेवा केलेली आहे. जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले तिथं समाधी शोधायला गेले तेव्हा हीच लोक होती, दुसरं कोणी नव्हतं तिथं. हे सगळे तिथं येणाऱ्या जाणाऱ्यांची चौकशी करणं, त्यांची सेवा करणं, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्णपणे सांगणं. नंतर लोकमान्य टिळक गेले, त्यांनी जयंती चालू करण्याच्या संदर्भातली भूमिका मांडली, तेव्हाही सगळी लोक होती. आता मध्ये त्यांच्या होना सापडल्या, ज्याची किंमत बाजारी मूल्यानं 17 कोटी रुपये होती, ती सगळी लोकांनी धनगर समाजाच्या लोकांनी आणून सरकार दरबारी जमा केली. म्हणजे इतकं मोठं योगदान या धनगर समाजाचं असताना आता नेमकं कुणाच्या डोळ्यामध्ये ही लोक खुपतायत हे पुरातत्व विभागानं त्यांना नोटीस काढली की तुमची आता घरं इथून काढून टाका.
अरे, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी त्यांच्या हयातीमध्ये, त्यांच्या पश्चात त्यांचा विचार लोकांच्यापर्यंत जावा याच्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेणारी लोक आहेत. हे काही जिहादी लोक नाहीत, हे जिहादी अतिक्रमण नाही. तुम्ही त्यांना अतिक्रमण म्हणून काढायचा नोटीस दिलेले आहे. तर मला हेच सांगायचं आहे की आज पण तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरती एवढं मोठं तेज आहे. कुणीही रायगडावरती गेला, मेलेला माणूस उठून उभा राहील, इतकी क्षमता, इतकी ताकद, इतकी ऊर्जा ही रायगड किल्ल्यामध्ये आहे. परंतु या धनगरांच्या झोपड्यामध्ये लाईट नाही आज पण. आज तिथं जो रोपवे आहे, सगळी लोक त्या रोपवेमधून जातात, परंतु बाळंतीण बायका सुद्धा आमच्या चालत जातात तिथून, रोपवेमध्ये त्यांना जायला परवानगी नाही. हे जे सगळे प्रकरण आहेत, मी आज तुमच्या साक्षीनं हे नोटीस फाडून टाकतोय आणि त्या सर्व धनगर समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून माझी आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या कानावरती ही सगळी गोष्ट मी परवा घातलेली आहे आणि ते व्यवस्थितपणे यातून नक्की मार्ग काढतील. त्या लोकांना पक्की घरं देणं, त्यांच्या घराला पूर्ण वेळ लाईट देणं ह्याची जबाबदारी मी आज घेतोय. आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते रायगडावरती या सर्व कुटुंबाची भेट घेण्यासाठी आम्ही रायगडावरती जाणार. या ज्या नोटिसी दिलेल्या आहेत त्या नोटिसी तात्काळ परत घ्याव्या. तुम्ही जर पुरातत्व खात्याची लोक आहात तर तुमच्याकडे याची नोंद असणं आवश्यक होतं की महाराजांच्या हयातीत आणि महाराजांच्या पश्चातीमध्ये जिथं कुणी त्या रायगडावरती ज्या काळामध्ये कुणी इतक्या मोठ्या संख्येने जात नव्हतं, तेव्हा ही सगळी मंडळी तिथं येणाऱ्या लोकांची पाहुणचार करणं, त्यांना महाराजांचा पूर्ण इतिहास तिथं समजावून सांगणं, रायगड किल्ल्याची पूर्ण माहिती लोकांना देणं, हे सगळी कामं या धनगर समाजाच्या लोकांनी केलेली आहेत. त्यामुळं पुरातत्व विभागानं जो खोडसाळपणा केलाय, कुणाच्या सांगण्यावरून केलाय, याच्या पाठीमागं कोण आहे, हे सर्व त्यांनी लोकांच्या समोर आणण्याची आवश्यकता आहे आणि या तात्काळ नोटिसी त्यांनी माघारी घेण्याची आवश्यकता आहे.